नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावरील मालिका म्हणजे प्रेक्षकांचा अत्यंत आवडीचा विषय. मालिका ह्या प्रेक्षकांच्या रोजच्या आयुष्याचा एक भाग झाल्यात. अशातच मराठी वाहिनींवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येतात. अशीच एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीसाठी सज्ज झाली. मालिकेचं शूटिंग देखील सुरू झाले. ही मालिका आहे स्टार प्रवाहावरची नवीन मालिका कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेसाठी आता कोणती लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहेत. छोट्या पडद्यावर गेल्या महिन्याभरात काही नवीन मालिका सुरू झाल्या. त्यात आता कोण होतीस तू देखील सुरू होणार आहे. या मालिकेत स्टार प्रवाहावरची गाजलेली जोडी जयदीप गौरी म्हणजेच अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव दिसतोय. तसेच सुकन्या, साक्षी हे कलाकारही मालिकेत दिसणार आहे. एक नवीन गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. ही मालिका 28 एप्रिलपासून रात्री 8 वाजता प्रसारित होणार आहे. या मालिकेसोबत अमेय वाघ याचा शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम देखील 26 एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता सुरू होणार आहे. मात्र या मालिकांसाठी कोणती मालिका निरोप घेणार? या मालिकांसाठी कोणतीही मालिका निरोप घेणार नाही. केवळ बदलण्यात येणार आहे ती वेळ. सध्या घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या मालिकांमध्ये अर्धा तासाऐवजी पाऊण तास दाखवण्यात येतात. आता या मालिका पुन्हा अर्धा तास प्रसारित केल्या जाणार आहेत. तसंच सिद्धार्थ जाधवच्या होऊ दे धिंगाणाचा हा सीझन लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 28 एप्रिलपासून घरोघरी मातीच्या चुली 7:30 ते 8 वाजता आणि ठरलं तर मग 8:30 ते 9 वाजेपर्यंत दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षक यश आणि कावेरी यांच्या नव्या जोडीला पाहण्यासाठी उत्सुक आहेत.